हाय एव्हरीवन, हाय म्हण ना सना. हाय.
नमस्कार गाईज आणि welcome back to my YouTube channel Sandhya's डायरीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Who is coming? अरे बाबा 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 बाबा.
कोण आलंय? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, भिजलात ना? बघू मग, चला माझ्याकडं.
त्यानंतर आम्ही मस्त अशी घरच्या गणपतीची आरती केली आणि गेलो खालच्या गणपतीला, म्हणजे सोसायटीच्या गणपतीला. तिथं बघा असा भरपूर पाऊस येत होता आणि थोडा वेळ होता गणपतीच्या आरतीला. आणि तेवढ्यात आजीने बघितलं की श्री खाली आलाय, मग आजी घेऊन गेल्या श्रीला आणि गणपतीचं दर्शन वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर आजी म्हणले आमच्या दोघाचा फोटो काढून घे, म्हणजे तुमच्या आठवणीत राहील, तुम्ही जाणार आहेत तर त्यामुळं. आणि त्यांचा फोटो वगैरे काढला, पण श्री काय माझ्याकडे बघतच नव्हता. <laughs> त्याला इकडं तिकडं सगळे माणसं वगैरे दिसत होते, त्यामुळं तो तिकडंच गुंग होता. आणि आजीला बघून मला असं वाटतं की निस्वार्थ प्रेम करणारी ही माणसं ह्या जगात आहेत, कारण त्या खूप जीव लावतात श्रीला. तर बघू शकता किती छान अशी रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर सगळे आले होते, सगळ्यांची वाट बघत होते, सगळे एक एक माणूस येत होतं. आणि त्यानंतर दीदीनं पिलूला घेतलं होतं, पण आजीला वाटलं ही पाडून टाकल म्हणून आजीनं लगेच घेऊन गेल्या त्याला. आणि परत थोड्या वेळानं आरती वगैरे सुरू झाली. आणि त्यानंतर आरती झाल्याच्या नंतर इथं लिंबू चमचा खेळ होता. मी थोडा वेळ बसले, पण त्यानंतर म्हणलं ते वर गेले, त्यामुळं मला काही बसू वाटत नव्हतं. त्यानंतर श्रीचे थोडे फोटो घेतले आणि मी पण वर गेले. वर गेले तर ते भाजी करत होते, कारण मी आधीच भाकरी करून गेले होते. आणि त्यानंतर <laughs> ते मला म्हणले तू कशाला आलीस वर, मी तुला सरप्राईज देणार होतो, भाजी रेडी करून ठेवणार होतो, एवढ्या लवकर का आली? मग मला वाटलं अरे वा, मी उगाच आले, पण चला जाऊ द्या. त्यांना थोडी मदत केली. मदत म्हणजे मी लसूण वगैरे काढून दिलं, तर पिल्लू पण बघा असं करताय. त्यानंतर त्यांनी जी काही ग्रेव्ही वगैरे असते ती कच्चीच काढून घेतली मिक्सरमधून आणि छान अशी त्यांनी भाजी रेडी केली.
चला, दोन भाजीला ठेवू.
कोणत्या भाजीने तिखट झालं म्हणलं होतं ह्याच?
बंद करायचं वेळेस सांग. करायचं बंद.
भाजीचं अर्ध शूट घेतलं मी, कारण पिलू तिथं थांबतच नव्हतं, म्हणलं त्याला पोळं उगाच, त्यामुळं नाही घेतलं. आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण घेतलं वाढून, पण मला काही त्यांना जेवू दिलं नाही. मी उठले, हात धुतला अर्ध्यातून आणि त्यांनी जेवण केलं. त्यांचं जेवण झाल्याच्या नंतर त्यांनी ह्याला घेतलं आणि नंतर मी जेवण केलं. त्यानंतर माझं एक पार्सल आलं होतं, मी ते ओपन करून बघितलं आणि मला आवडला. हा हार मागवला होता मी एक, त्यांना दाखवला तर त्यांना काय आवडलं नाही. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजच्यासाठी एवढंच, चलो बाय.